नमस्कार, मी Meera. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर 2000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल thank you. आज आपण करणार आहोत गावाकडच्या पद्धतीने मेथीची भाजी आणि तांदळाची भाकरी. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. मी इथे ताजी मेथीची भाजी 2 पेंड्या घेतलेल्या आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धी वाटी डाळ, 1 टोमॅटो, 1 कांदा, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 चमचे शाई, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. सगळ्यात आधी आपण भाजी चिरून घेऊया. भाजी ही बारीक चिरून घ्यायची. ही भाजी मी स्वच्छ 2 वेळा धुवून घेतले. कोणतीही भाजी आपण करायच्या आधी ती स्वच्छ धुवून घ्यायची. ही भाजी आपण आज तिखट घालून करणार आहे. आपण रेग्युलर बनवताना भाजी ही मिरची घालूनच बनवतो. तुम्ही या पद्धतीने पण करून बघा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. भाजी मी चिरून घेतले, पण भाजी चिरायच्या आधी करत असाल तर तुम्ही तसं केली तरी पण चालते. भाजी आता आपली बारीक चिरून झालेली आहे. आता मी फोडणीची तयारी करते. सर्वात आधी लसूण चेचून घेऊ. मी लसूण थोडी घेतले, तुम्ही जास्त घातला तरी पण चालते, कारण लसूण घातल्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. आता आपली लसूण बारीक करून झालेली आहे. मी आता फोडणीसाठी तेल घेतले कढईमध्ये. तेल चांगलं तापू द्यायचं ते. आता मोहरी पाव चमचा टाकते. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं टाकायचं. आता मी कांदा बारीक चिरलेला आहे तो घालते. कांदा थोडासा भाजल्यानंतर मी त्यात लसूण घातले. हे आता व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. कांदा थोडा वेळ भाजायला द्या. कांदा भाजून आपला झालेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालते. हे आता 2 मिनिटं चांगलं परतून घेऊया. आता थोडीशी हळद टाकले. आता मी याच्यात 2 चमचे तिखट घालते. तुम्हाला भाजी थोडी तिखट हवी असेल तर तुम्ही याच्यात थोडी एक्स्ट्रा तिखट मिक्स करू शकता. हे तिखट मी घरी बनवलेलं आहे, मसाला मिक्स आहे पूर्ण त्याच्यामध्ये. तिखट घातल्यानंतर हे सगळं मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं. आता मी चिरलेली भाजी त्याच्यामध्ये घालते. भाजी आता छान फोडणीमध्ये ती परतून घ्यायची. आता आपण भिजवून घेतलेली डाळ आहे ती त्याच्यामध्ये घालायची. ही डाळ मी 1 तास भिजवून घेतले. तूर डाळ आणि मूग डाळ मी दोन्ही 2-2 चमचे घेतलेले आहे. आता मिक्स करून घेते सगळं.
भाजी व्यवस्थित मिक्स झाली की त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालते. आता भाजी चांगली मिक्स करून घेऊन त्यावरती झाकण ठेवायचं. भाजी आपली वाफेवरती थोडा वेळ शिजवून घ्यायची आहे आपल्याला, त्यामुळे ताटावरती थोडंसं पाणी घालायचं आहे. आता ही भाजी कमी गॅसवरती शिजायला ठेवायची. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण भाकरीची तयारी करून घेऊया. हे मी भाकरीसाठी आता पीठ घेतलेलं आहे. या पिठात तांदूळ आणि ज्वारी मिक्स आहे. आपण या भाजीसोबत तांदळाच्या पिठाची भाकरी सुद्धा खाली तर मस्त लागते. चला तर आता पीठ मळून घेऊ. पीठ मळताना मी गरम पाणी वापरलेलं नाही, थंड पाण्यामध्येच मी पीठ मळलंय. पिठामध्ये पाणी लागेल तसं घेऊन ते मळून घ्यायचं. एकदम जास्त पातळ पण करायचं नाही पीठ आपल्याला आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही, म्हणजे भाकरी करताना ते आपल्याला व्यवस्थित बडवता येते. पिठाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. आता हे पीठ मळून आपलं झालेलं आहे. भाजी शिजायला ठेवलेली ते आता मी परतून घेते थोडा वेळ. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मी भाकरी कशी करायची ते तुम्हाला दाखवते. आता थोडं पीठ घ्यायचं आणि त्याचा गोळा बनवायचा. हा असा राऊंड गोळा बनवायचा, असं जरा हातावर थोडा थापायचा. तर आपली भाकरी बडवायची आहे, त्यासाठी मी आता थोडंसं पीठ परातीत घेते. आता ही भाकरी अशी थापत थापत गोल करून घ्यायची. चारी बाजूने भाकरी अशी पातळ छान बडवून घ्यायची. असं एका बाजूला भाकरी जाड किंवा पातळ अशी ठेवायची नाही आपल्याला, तशी राहिली तर भाकरी नीट भाजत नाही. आता भाकरीला असा छान गोल आकार येईपर्यंत ती बडवायची. आता आपली भाजी जवळपास शिजत आलेली आहे, तर मी त्याच्यामध्ये थोडीशी शाई घालते. शाई घातल्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो आणि छान टेक्स्चर पण येतं. शाई घातल्यानंतर बघा आपली भाजी कशी वेगळी दिसते. अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की करून पहा, भाजी खूप छान टेस्ट करते. तवा चांगला आधी तापून घ्या, म्हणजे ती भाकरी चांगली भाजते. जोपर्यंत ती भाकरी भाजते तोपर्यंत ही दुसरी भाकरी आपण बडवून घ्यायची. आता ही भाकरी परतायची आणि चांगली फुगू द्यायची. आता आपली भाकरी फुगू लागली की चारी बाजूनी पूर्ण ती कापड घेऊन फुगवून घ्यायची. बघा कशी आपली भाकरी मस्त फुगली. भाकरी अशी फुगवली की खाताना ती मऊ लागते. चला मी आता पटपट सगळ्या भाकऱ्या करून घेते. बघा आता आपली भाजी शिजलेली आहे. भाजीला असा टेक्स्चर आला की समजायचं भाजी आपली झालेली आहे. आता मी प्लेटमध्ये भाजी घेतली, त्यासोबत थोडं दही घेतलंय. या दोघांचं कॉम्बिनेशन बेस्ट आहे. याची चव वाढवायची असेल तर थोडं लिंबाचं लोणचं घेतलंय मी. तुम्हाला तुमच्या आवडीचं पण तुम्ही लोणचं वापरू शकता. हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ही भाजी नक्की ट्राय करा. असेच रेसिपी तुम्हाला बघायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या भाजीची रेसिपी बघायची असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगू शकता. चला तर मग आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.